आणि दुपट्टा पण मी तुम्हाला दाखवते, केवढा मोठा आहे. 2.5 मीटर दुपट्टा आहे, फुल लेंथ. हा बघा, हा बघा,
आणि दुपट्ट्याची रुंदी पण बघू शकता तुम्ही,
लांबी रुंदी 2.5 मीटर आणि मोठा चांगला दुपट्टा आहे.
मोठा आहे.
त्याच्यानंतर हा ब्ल्यू आहे त्याच्यात, हा बघा, हा ब्ल्यू आहे. एकदम अनयुज्युअल कलेक्शन आहे. हे बघा, हा वरचा टॉप आहे, खाली बघा हँड पेंटेड एम्ब्रॉयडरी आहे. हे बघा, पाठच्या बाजूला पण आहे ती हँड पेंटेड.
हे खूप छान, हे बघू शकता.
पॅन्ट वरती सुद्धा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
तर पॅन्टवर सुद्धा छान हे वर्क आहे, बघू शकता. ते जो ताईनी स्वतः वेअर केलेला आहे, बघू शकतात.
हा हा बघा,
हे हँडवर्क आहे ना सगळं एम्ब्रॉयडरीचा, तर हे बघू शकतात तुम्ही, हे पूर्ण हँडवर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं.
हो, सगळं हँडवर्क केलेलं आहे
जसं इथे बघू शकता हे रोजेस दाखवलेले आहे. नंतर हे सगळं बघू शकता स्टिच्ड आहे हे, त्यामुळे हे निघणार नाही. तर इथे बघू शकता छान असं आहे ना, ह्याला एम्ब्रॉयडरी केली आहे कॉलरला.
असं.
त्यानंतर इथे सुद्धा पूर्ण हा वर्क आहे, म्हणजे तुम्ही हा घातल्यावर अगदी रिच वाटणार आहे.
आणि हँड एम्ब्रॉयडरी.
आणि ह्यामध्ये किती कलर्स आहे आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, एक सी ग्रीन कलर आहे, हा बघा, हा बघा, हा बघा.
हा बघू शकता सेम पॅटर्न आहे, फक्त हा सी ग्रीन कलर आहे, ह्याला पण कॉलरला आहे, त्याचबरोबर इथे दिलेला आहे, बघू शकतात. आणि ह्यामध्ये आपल्याकडे किती साईजेस आहेत?
ह्याच्यामध्ये XXXL पर्यंत साईज आहे.
XXXL पर्यंत साईज आहे. ह्याची काय कॉस्ट येणार आपल्याला? बघू शकता 800ला तुम्हाला हा प्युअर कॉटन मध्ये मस्त एम्ब्रॉयडरी केलेला वन पीस येणार आहे.
800 रुपीज. अजरक कॉटनच आहे हे बघा.
तर हा अजरक मध्ये हा जो पॅटर्न आहे ना, तुम्ही बघू शकता खूप छान वाटतो आहे, कारण ह्याच्या स्लीव्हजला पण बघू शकतात छान प्रिंट आहे, खाली सुद्धा प्रिंट आहे आणि नेककडे सुद्धा.
हा बघा, येस, स्लीव्ह आहे, खाली आहे. हा,
आणि ह्याचा जे कापड आहे ना ते खूप मस्त आहे, तुम्ही बघू शकता इथे हा कापडाचा तुम्ही फील घेऊ शकता, तसंच त्याचा रंग पण बघू शकता. म्हणजे हे तुम्ही आहे ना ऑफिस वेअरसाठी जीन्सवर वगैरे सुद्धा जर वेअर केलात तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि आपल्या मुंबईतला रेनी म्हणा, विंटर किंवा उन्हाळ्यात सुद्धा तुम्हाला ह्यात गरम होणार नाही, त्याचबरोबर हा ड्राय व्हायला सुद्धा अतिशय फास्ट ड्रायिंग आहे ह्याचा.
आणि त्याला हे अजरकचा पट्टा आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत, दाखवते. हा ब्लॅक झाला, हा मरून आहे, हा बघा, हा मरून आहे, हा त्याच्यात व्हाईट पण आहे, ऑफ व्हाईट क्रीम कलर आहे.
हा जास्त छान वाटतो, बघू शकता.
हा, हे तुम्ही मरून पॅन्टवर, ब्लॅक पॅन्टवर, कुठच्याही पॅन्टवरती हा सुंदर दिसणार आहे. आणि हे प्युअर कॉटन आहे, म्हणजे ट्रान्सपरंट पण नाहीये कॉटन हे.
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीच प्रमाणे आपण आपल्या चॅनलवर खूप काही घेऊन येत असतो आणि आज मी पुन्हा आलो आहे सखी क्रिएशन्सकडे, हेमांगी मॅडमकडे. आणि आज आपण तुम्हाला इथे दाखवणार आहे कुर्त्यांची नवीन व्हरायटी. तर गेल्या टायमाला सुद्धा आपण ताईंचा व्हिडिओ केला होता आणि तुम्ही सर्वांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, त्यामुळे आता ताई छान आणि नवीन कलेक्शन घेऊन आली आपल्या सर्वांसाठी. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान छान कुर्तीज घेता येतील यांच्याकडनं. आणि हा होम बेस्ड ग्रोन ब्रँड असल्यामुळे तुम्हाला इथे जास्त व्हरायटी पाहायला मिळते, त्यामुळे तुम्ही इथे येऊन आरामात ते सिलेक्ट करून खरेदी करू शकता. तसंच ऑनलाईन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे, तर तुम्हाला कुठलेही यातले कुर्तीज जर आवडले तर तुम्ही त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या, ताईंचा नंबर मी स्क्रीन तसंच डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तर त्याच्यावर तुम्ही तो फोटो पाठवू शकता, त्यानंतर तुम्ही ते खरेदी करू शकता.
तर खूप छान कॉटनचे कुर्तेज आता आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये आणि मस्त प्रिंट्स मध्ये घेऊन आले, तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. का ताई, आपलं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण आपल्या व्ह्युअर्सला काय दाखवणार आहात?
नमस्कार, मी हेमांगी, सखी क्रिएशन तर्फे तुम्ही मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे. आणि मागच्या वेळच्या व्हिडिओला मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला, म्हणून मी ह्यावेळी पूर्ण नवीन, जवळजवळ माझा सगळा स्टॉक संपला, म्हणून मी ह्यावेळी संपूर्ण नवीन स्टॉक घेऊन तुमच्या भेटीला आलेली आहे. ह्याच्यामध्ये माझी कुर्ती आहे, 2 piece, 3 piece, 1 piece frock आहे, सगळ्या तऱ्हेचे कॉटन आणि युनिक कलेक्शन आहे, अनकॉमन कलेक्शन. आता मी कॉटन आहे माझ्याकडे, अजरक आहे, कलमकारी आहे, पुन्हा फ्लेक्स कॉटन आहे, असे वेगवेगळ्या कॉटनच्या व्हरायटीज आहेत. आता तुम्हाला मी कुर्ते दाखवते. हा बघा, हा प्युअर कॉटन आणि त्याच्यावरती अजरकचं काम केलेला हा कुर्ता आहे. ह्याच्यामध्ये वेगळा कलर पण आहे. हा ग्रीन झाला, हा व्हाईट आहे, हा बघा. आणि मध्ये कलमकारीचा अजरकचा पट्टा आहे मध्ये.
हा अतिशय सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावर जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे त्याचबरोबर हातावर सुद्धा बघू शकतात, त्याला बॉर्डर लावलेली आहे. आणि हे काय रेंजमध्ये येणार आहेत?
हे आहे 600, 600 रुपये.
600 रुपयामध्ये. आणि ही साईज काय आहे?
M, L, XL, double XL, triple XL. Okay. नंतर हा पण बघा, हा अख्खा अजरक, हे प्युअर अजरक आहे, म्हणजे वनस्पती अजरक म्हणतात ना ते. हा बघा, ही 700 रेंज आहे. ठीक आहे. ह्याच्यामध्ये हा दुसरा कलर, हा बघा, हाही किती सुंदर कलर आहे. हा कुठच्याही तुम्ही पॅन्ट खाली वापरू शकता. हा नंतर हा एक कॉटन आहे, ह्याची किंमत आहे 700 रुपये. ह्याचे पण बघा, इकडे सगळं हे हँड पेंटेड काम आहे. इकडे मध्ये ह्याची पट्टी, अजरकची पट्टी आहे. कलर कॉम्बिनेशन बघा त्याचं. त्याच्यामध्येच हे बघा, हा कॉटन, हा पण 700 रुपयेच आहे. हे बघा, खाली हँड पेंट आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या साईज अवेलेबल आहेत माझ्याकडे.
ह्याच्यावरचं तुम्ही जे डिझायनिंग वर्क आहे ते बघू शकतात, नेककडे, त्यानंतर खाली बघू शकतात हँड पेंटेड आहे, तर ते खूप छान वाटतं आहे.
आणि हँड पेंटेड बघा, अनकॉमन. हे कलमकारीमध्ये, हा बघा, हे सगळे प्युअर कॉटन आणि मुंबईमधल्या सीझनसाठी एकदम व्यवस्थित आहेत.
आणि आजकाल कलमकारी अजरक हे जास्त ट्रेंडमध्ये आहे.
हा जास्त ट्रेंडमध्ये आहेत. हे बघा, ह्याची किंमत आहे 500 रुपये, 500 रुपये ह्याची.
हा बघू शकतो, 500ला तुम्हाला असा टॉप कुठेच मिळणार नाहीये.
हा, आणि ह्याला बघा इकडून हा ह्याचा पट्टा आहे, अजरकचा पट्टा आहे.
ह्याच्यावरचं जे वर्क बघा तुम्ही. आणि हे काय फॅब्रिक आहे?
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
हे कॉटन.
कॉटन आहे आणि त्याला हे अजरकचा पट्टा आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत, दाखवते. हा ब्लॅक झाला, हा मरून आहे, हा बघा, हा मरून आहे, हा त्याच्यात व्हाईट पण आहे, ऑफ व्हाईट क्रीम कलर आहे.
हा जास्त छान वाटतो, बघू शकता.
हा, हे तुम्ही मरून पॅन्टवर, ब्लॅक पॅन्टवर, कुठच्याही पॅन्टवरती हा सुंदर दिसणार आहे. आणि हे प्युअर कॉटन आहे, म्हणजे ट्रान्सपरंट पण नाहीये कॉटन हे. त्याच्यानंतर हा पण बघा, हे सगळे प्युअर कॉटन आहे. ह्याला स्लीव्स पण आहेत आणि हे ए लाईन आहे. इकडे हाताने काम केले, रिअल मिरर आहे, पुन्हा एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे बघा, आणि स्लीव्ह आतमध्ये आहे, पॉकेट आहे त्याला, साईड पॉकेट आहे, सगळं आहे.
आणि हा पूर्ण प्रिंटेड आहे.
पुन्हा हा पण बघा, हा पण स्लीवलेस आहे सगळ्यामध्ये. आणि हे ए लाईन कुर्ती आहे आणि अतिशय फाईन कॉटन, तुम्ही हात लावला तर लक्षात येईल, मिरर वर्क केलेलं आहे इकडे. हाही कॉटन आहे, हे प्युअर कॉटन आहे, अतिशय कम्फर्टेबल आणि ए लाईन कुर्ता आहे हा. त्याच्यानंतर हाही बघा, ही डिझाईन बघा, इकडे बघा, आजच्या बाजूला पण बघा आणि पुढे अतिशय सॉफ्ट कॉटन आहे, जे वापरायला मुंबईच्या हवेमध्ये ह्युमिडिटीमध्ये अतिशय चांगलं आहे. हाही बघा, हे सगळे अनकॉमन आहेत.
आणि ह्याला बघू शकता कॉलर सुद्धा आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय हा.
येस, हो, ह्याची किंमत आहे 800 रुपये.
आणि ओके, 800 मध्ये वर्थ आहे.
येस,
आणि ह्याच्यामध्ये खालचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा बघू शकता. बॅक आणि फ्रंटला आपला शोल्डर पर्यंत एक वेगळा पॅटर्न आहे त्याला, त्यामुळे तो लुक खूप सुंदर दिसतोय.
हा हा हा. त्यानंतर हा बघा,
हे काय मटेरियल मध्ये आहे?
हे अजरक कॉटनच आहे, हे बघा.
तर हा अजरक मध्ये हा जो पॅटर्न आहे ना तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतो आहे.
हा बघा, येस,
कारण ह्याच्या स्लीव्हजला पण बघू शकतात छान प्रिंट आहे, खाली सुद्धा प्रिंट आहे आणि नेककडे सुद्धा.
स्लीव्ह आहे, खाली आहे. हा,
आणि ह्याचा जे कापड आहे ना ते खूप मस्त आहे, तुम्ही बघू शकता इथे हा कापडाचा तुम्ही फील घेऊ शकता, तसंच त्याचा रंग पण बघू शकतात. म्हणजे हे तुम्ही आहे ना ऑफिस वेअरसाठी जीन्सवर वगैरे सुद्धा जर वेअर केलात तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि आपल्या मुंबईतला रेनी म्हणा, विंटर किंवा उन्हाळ्यात सुद्धा तुम्हाला ह्यात गरम होणार नाही, त्याचबरोबर हा ड्राय व्हायला सुद्धा अतिशय फास्ट ड्रायिंग आहे ह्याचा.
आणि घामाची अलर्जी हे सगळं किंवा काखेत घाम येणं हे सगळं काही ह्याच्यात होत नाही, ऍब्झॉर्ब केलं जातं.
ओके, कारण ह्याच्यामध्ये सगळे हे नॅचरल कलर यूज केलेला असतो.
ते नॅचरल कलर आहे, ते फॅब्रिक पण नॅचरल फॅब्रिक. हे बघा, हा बघा पॅटर्न बघा, हे सगळे कॉटन हा, अजरक कलमकारी हे सगळे.
तसं हा एक बघू शकतो पॅटर्न. आणि हे काय पॅटर्न मध्ये, हे काय पॅटर्न मध्ये रेग्युलर पॅटर्न आहे.
हे साधं म्हणजे हा रेग्युलर पॅटर्न. हा बघा पुढचा पॅटर्न बघा.
तसं नेकवर ह्याच्यावर तुम्ही बघू शकता इथे हे वर्क केलेलं आहे पूर्ण, ह्याच्यावर मिरर वर्क सुद्धा आहे, त्यामुळे थोडासा क्लासी वाटतो.
हा, ह्याची प्राइस आहे 750 रुपये.
ओके, नंतर हा पण खूप सुरेख पीस आहे जो ताईनी स्वतः वेअर केलेला आहे, बघू शकतात.
हा हा बघा,
हे हँडवर्क आहे ना सगळं एम्ब्रॉयडरीचा, तर हे बघू शकतात तुम्ही, हे पूर्ण हँडवर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे.
हो सगळं हँडवर्क केलेलं आहे.
जसं इथे बघू शकता हे रोजेस दाखवलेले आहे, नंतर हे सगळं बघू शकता स्टिच्ड आहे हे, त्यामुळे हे निघणार नाही. आणि नंतर हे फॅब्रिक बघू शकतात, हे आपलं काय फॅब्रिक आहे, कॉटन आहे प्युअर ना.
हे कॉटन आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं कॉटन, पॉकेट पण आहे.
त्याचबरोबर ह्याला इथे बघू शकता हे पॉकेट सुद्धा दिलेले आहे.
आणि ह्या सगळ्यांवरती मॅचिंग ना माझ्याकडे red colour, off white colour, maroon कलरच्या पॅन्ट पण आहेत.
ओके, म्हणजे हे कुठल्याही लेगिंग्स बरोबर ते जातील.
हो, आणि हे बघा इकडचे कुर्ते दाखवते.
हा बघा,
हा जो आपण मगाशी एक कलर पाहिला त्यातलाच कलर आहे, कलमकारी आहे.
हे कलमकारी, हा प्युअर कलमकारी
आणि ह्याला बघू शकतात, ह्याला आपलं हे रेग्युलर कॉलर जे असतं ना ते दिलेलं आहे,
चायनीज कलर आहे आणि पुढे काम आहे केलेलं.
चायनीज कॉलर.
हे बघा, दिसतंय.
हो, हे बघू शकतात. त्याच्यात हे मिरर वर्क आहे, हा पूर्ण हा वेगळा पॅच आहे. त्यानंतर इथे हँडला स्लीव्हजला बघू शकतात, हे पूर्ण असं डिझाईन आहे. तसंच ह्याला खाली सुद्धा बघू शकतात, एक वेगळा पॅटर्न आहे. त्यामुळे हे तुम्ही वेअर केल्यावर अतिशय सुंदर दिसणार आहे. आणि ह्याची काय कॉस्ट आहे?
याची कॉस्ट आहे 900 रुपीज.
ओके, फक्त 900 रुपीजला आपल्याला हा पडणार आहे.
येस,
आणि ते पण प्युअर कॉटन आहे हे
हो, हे रॉ सिल्क आहे. हे रॉ सिल्क आहे, हाताने पुढे केलेलं हँडवर्क केलेलं आहे पुढे एम्ब्रॉयडरी.
बघू शकतात. हा पूर्ण हे आहे ना वेगळं वर्क आहे बघू शकतात थ्रेडचं, हे फुल हँडमेड आहे.
हेही घालून खूप सुंदर दिसतं.
त्यानंतर हे जे आहे फॅब्रिक हे सुद्धा वेगळं रॉ सिल्क ह्याला म्हणतात.
रॉ सिल्क आहे, रॉ सिल्क आहे,
त्यामुळे ह्याचा जो फॅब्रिकचा जो फील आहे तो तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये. त्यानंतर इथेही बघू शकता, जसं ह्याला एक पट्टी दिलेली आहे, खाली सुद्धा बघू शकतात इथे डिझाईनचा अजरकचा पट्टा लावलेला आहे आणि इथे साईडला आणि ह्याला इथे पॉकेट आहे हा बघू शकतात.
अजरक. आणि इथे पॉकेट पण आहे, साईड पॉकेट.
तर त्यामुळे खूप सुंदर वाटतो हा.
हाही घालून खूप सुंदर दिसतो.
आणि इथे हँड स्लीव्हजला सुद्धा बघू शकता एक वेगळं फॅब्रिक आहे खालचं, आणि इथे ह्याला हे असं पॅच दिल्यामुळे तो आणखी एक वेगळा लुक आलेला आहे, रिच वाटतो.
खालचा अजरकचा पट्टा आहे ना तसाच.
म्हणजे तुम्ही ऑफिससाठी रेग्युलर हे यूज करू शकता. काय एक रेंज म्हणाला त्याची ताई?
याची 900 रुपये.
ओके, तर हे 900 रुपयामध्ये तुम्हाला पडणार आहे.
हे बघा, हे हँड पेंटिंग केलेलं आहे, त्याच्यावरती अजरकचं थोडंसं काम आहे. हे बघा, हँड पेंटिंग आहे.
तसंच ह्याला बघू शकता डिझायनिंगसाठी इथे कवड्या लावलेल्या आहेत व्हाईटवाल्या.
हा हा,
त्यानंतर हा जो मटेरियल आहे हा ब्लॅक कलर आहे आणि कॉटन आहे, हे बघू शकता तुम्ही.
कॉटन आहे. हा, आणि ह्याच्यात कलर आहे ना, मगाशी मी तुम्हाला ऑफ व्हाईट दाखवलं ना कलर, रेड कलर दाखवलेला,
करेक्ट, तसं सेम पॅटर्न आहे.
सेम पॅटर्न आहे तो. हा ब्लॅक आहे हँड पेंटेड. ह्याच्यामध्ये अजून एक माझ्याकडे ऑफ व्हाईट आणि रेड जो टिपिकल बेंगॉली कलर आहे ना तो सुद्धा आहे. हा बघा, हा बघा किती सुंदर दिसतोय बघा
म्हणजे तुम्ही जेव्हा बेंगॉली देवी येते तेव्हा जर तुम्हाला साडी नसेल वेअर करायचं तर हा ड्रेस जरी घातला तरी तुमचं काम होऊन जाईल नवरात्रामध्ये.
नवरात्रामध्ये.
तर तो लुक आणि तो फील तुम्हाला मिळणार आहे.
हा बघा, नंतर हा बघा अजून एक आहे. हे पण सगळं हँड एम्ब्रॉयडरी कॉटन वरती केलेलं. हे बघा, कॉटन वरती
त्यात इथे बघू शकता हा अजरकचा फॅब्रिक आहे. त्यानंतर इथे हे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, त्यामुळे हा नेकला एक वेगळा लुक आलेला आहे.
आणि हातांची एम्ब्रॉयडरी आहे, हँड एम्ब्रॉयडरी
तसं हे बघू शकता हँडला सुद्धा आहे आणि इथे बघू शकता ह्या कटला सुद्धा पूर्ण साईडने हे असं फॅब्रिकचं वर्क आहे बघू शकतात.
केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत. ह्याच्या खाली घालायचे पॅन्ट क्युलट्स म्हणतात त्या पण माझ्याकडे अवेलेबल आहेत. मी तुम्हाला कुर्तीज दाखवल्या, आता मी तुम्हाला one piece, co-ord set, two piece, three पीसची variety दाखवते. हा बघा, हा आहे माझ्याकडे हँड एम्ब्रॉयडरी केलेला वन पीस आहे. ह्याच्या कॉलरला बघा, खालपर्यंत त्याचा पट्टा आहे, ह्याला पॉकेट आहेत, पाठी बेल्ट आहे आणि आतमध्ये स्लीव्ज पण आहे. जो स्लीव्हजला कम्फर्टेबल नाहीये ना ते त्यांच्यासाठी हे बघा असं.
तर इथे बघू शकता, छान असं आहे ना, ह्याला एम्ब्रॉयडरी केली आहे कॉलरला. त्यानंतर इथे सुद्धा पूर्ण हा वर्क आहे, म्हणजे तुम्ही हा घातल्यावर अगदी रिच वाटणार आहे.
आणि हँड एम्ब्रॉयडरी.
आणि ह्यामध्ये किती कलर्स आहे आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, एक सी ग्रीन कलर आहे, हा बघा, हा बघा, हा बघा.
हा बघू शकता, सेम पॅटर्न आहे, फक्त हा सी ग्रीन कलर आहे. ह्याला पण कॉलरला आहे, त्याचबरोबर इथे दिलेला आहे, बघू शकता. आणि ह्यामध्ये आपल्याकडे किती साईजेस आहेत?
ह्याच्यामध्ये XXXL पर्यंत साईज आहे,
XXXL पर्यंत साईज आहे. ह्याची काय कॉस्ट येणार आपल्याला? बघू शकता, 800ला तुम्हाला हा प्युअर कॉटन मध्ये मस्त एम्ब्रॉयडरी केलेला वन पीस येणार आहे.
800 रुपीज. टू पीस दाखवते, एकदम अनयुज्युअल कलेक्शन आहे. हे बघा, हा वरचा टॉप आहे, खाली बघा हँड पेंटेड एम्ब्रॉयडरी आहे. हे बघा, पाठच्या बाजूला पण आहे ती हँड पेंटेड.
हे खूप छान, हे बघू शकतात, ह्याला मस्त असं ना पिकॉकचं फेदरचं लुक दिलेलं आहे ह्याला.
आणि हे ऑर्गॅनिक कॉटन,
आणि ह्याला घेर पण छान आहे, बघू शकतात. आणि हे ऑर्गॅनिक कॉटन असल्यामुळे हे आटणार नाही आणि भरणार आहे हा.
कॉटन आहे, आटणार नाही उन्हाळ्यामध्ये. हा घाम पण ह्याच्यामध्ये ऍब्झॉर्ब होतो, म्हणजे तुम्हाला असं पॅचेस दिसतात ना तसं अजिबात दिसणार नाही. आणि ह्याची पॅन्ट दाखवते तुम्हाला, पॅन्ट वरती सुद्धा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
तर पॅन्टवर सुद्धा छान हे वर्क आहे, बघू शकतात असं.
घालून खूपच रिच दिसतो हा ड्रेस.
आणि ह्याला असं हे घेर दिलेला आहे पॅन्टला आणि लूज फिटिंग आहे, प्लाझो म्हणतात ह्याला.
हा पलाझो टाईप.
आणि ह्याला हे बघू शकतात, असं जे कुर्त्याच्या वरती जे डिझाईन आहे ना, तर तसंच ह्याच्यावर पण आहे दोन्ही साईडने.
ते सेम. हे बघा, हा हे बघा, असं पाठी पुढे घालून खूपच सुंदर दिसतो हा ड्रेस.
आणि काय रेंजमध्ये हा?
हा रेंज आहे याची 1299.
तर 1299 या रेंजमध्ये आपल्याला हे येणार आहे.
त्याच्यानंतर हे बघा, हा पण बघा, हा बघा,
हा पूर्ण फ्लोरल मध्ये आहे, सिमिलर आहे ना फॅब्रिक ह्याचा पण.
हा हो,
ओके, फक्त ह्याच्यावर हा पूर्ण प्रिंट आहे, तसंच सेम तुम्हाला येणार आहे ह्याचा घेर वगैरे.
हा इथे छोटस गॅदर आहे. याची किंमत आहे 1499. आणि ए लाईन आहे हा बघा, पॅन्ट आहे, पॅन्ट आहे हे बघा.
ओके, आणि ह्याच्यावर सुद्धा आपल्याला लेगिंग पॅन्ट येणार आहे. हा सिमिलर टू कॉर्ड सेट आहे, सेम प्रिंट मध्ये, फक्त ह्याला प्लाझो पॅन्ट आहे आणि असा हा कुर्ता आहे.
हो, हे बघा कुर्ता आहे. ह्याच्यामध्ये वेगळा कलर पण आहे. हा जसा पिंक आहे ना तसा हा बघा लव्हेंडर कलर आहे, ऑफ व्हाईट आणि लव्हेंडर सेम. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात एकदम व्हायरल जे आहे सध्याचं ट्रेंड, तो हा बघा, हा ड्रेस इथे दाखवते मी तुम्हाला. हा बघा,
बघू शकता, हा कलर खूप आजकाल ट्रेंडमध्ये आहे.
आणि दुपट्टा पण मी तुम्हाला दाखवते, केवढा मोठा आहे, 2.5 मीटर दुपट्टा आहे, फुल लेंथ. हा बघा, हा बघा,
आणि दुपट्ट्याची रुंदी पण बघू शकता तुम्ही,
लांबी रुंदी 2.5 मीटर आणि मोठा चांगला दुपट्टा आहे आणि कापड पण एकदम चांगलं आहे दुपट्ट्याचं.
मोठा आहे.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे भरपूर कलर आहेत, दाखवते मी तुम्हाला कलर. हा बघा, हा येलो आहे. हा बघा, हा येलो आहे. त्याच्यानंतर हा ब्ल्यू आहे त्याच्यात. हा बघा, हा ब्ल्यू आहे, सेम त्याच्यामध्ये.
आणि ह्यामध्ये पॅन्ट्स कशा येणार आहेत?
हा पॅन्ट दाखवते, त्याच्यातच दाखवते तुम्हाला.
पॅन्ट्स कशा येणार आहेत?
ही बघा
ओके, म्हणजे जे टॉपचा कलर आहे त्याच त्याची पॅन्ट येणार आहे, त्याला फक्त खाली पट्टी येणार आहे.
अशी, खाली एक अजरकचा पट्टा आहे आणि ह्याला सगळे हे अजरक आहे मध्ये, हे कॉटन आहे आणि ह्या अजरकचा पॅच आहे मध्ये
ओके, मस्तच.
आणि घालून खूपच सुंदर दिसतात हे. आणि ओढणी पण चांगली मोठी आणि चांगल्या क्वालिटीची ओढणी आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा बघा रेड कलर आहे. त्याच्यानंतर ब्लॅक पण आहे कलर, दाखवते. हाही खूप सुंदर दिसतो घालून.
हा सगळ्यांचा आवडता ब्लॅक रंग आहे.
हो दाखवते ना.
हा जरा ओपन करून दाखवाल ताई? बघू शकतो,
आणि सगळ्या साईज XXXL पर्यंत अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. आणि सर्वांवर मोठेच दुपट्टे येणार आहे तुम्हाला, सेम साईजचे, जे 2.5 मीटर मध्ये आहे.
मोठे, हा सेम साईज. हा, याची किंमत आहे 1399.
आणि ह्यांची किंमत किती म्हणालात आपण? 1399, म्हणजे 1400 रुपयाला तुम्हाला 3 पीस सेट मिळणार आहे.
ज्याची ओढणी पण चांगली मोठी आहे. हा दाखवते हा तुम्हाला. हा पण कॉर्डसेट आहे.
बघू शकतो, मस्त कलर आहे.
हा
ह्याचं प्रिंटचं कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे.
आणि ह्याची प्राइस आहे 999. नंतर हे पण बघा, हे कलमकारी, ह्याला स्लीव्स पण आहेत आतमध्ये. हे बघा कलमकारी.
हा पण मस्त आहे.
हे हा बघा, हा पूर्ण कलमकारी आहे कापड, अतिशय चांगलं रिच कापड आहे. आणि हे हॉल्टर नेक आहे आणि ज्याला आणि ए लाईन आहे हे बघा. आणि ज्याला कोणाला स्लीव्ह लावायचे असतील तर स्लीव्ह सुद्धा आहे. आणि ह्याच्या पुढे पण काम केलेलं आहे बघा, हे बघा. आणि ऑल्टरनेट घालून खूपच सुंदर दिसतो हा. हे बघा, पाठच्या बाजूला अशी बटणं आहेत त्याच्यासाठी 3. आणि ही त्याची पॅन्ट, ही बघा सेट आहे.
हा पण पूर्ण सेट आहे.
हा, त्याची प्राइस आहे 1499.
ओके, म्हणजे हा 1500 रुपयाला.
कारण हे कापड हा कलमकारी आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचं कापड आहे. पुन्हा हा पण बघा, हे ना रिअल मिरर आहे आणि फ्लेक्स कॉटन
ओके, ह्या कॉटनची तुम्ही जी क्वालिटी आहे ना बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे आणि असं म्हणजे तुम्हाला फील नाही होणार आहे.
क्वालिटी. हा हा,
हात लावला की तुम्हाला कळतंय आहे की किती सॉफ्ट आणि कसं मस्त मटेरियल आहे.
आणि तुम्ही हात लावल्यावर तुमच्या लक्षात येईल कसं आहे कॉटन. हा
तर ह्याच्यावर बघू शकता पूर्ण प्रिंट आहे, हे रिअल मिरर लावलेले आहेत इथे. आणि त्यानंतर तुम्ही नेक बघू शकतात, खूप सुरेख आहे.
हे बघा पाठची बाजू पण हे खूपच क्वालिटीला हात लावल्यावर तुमच्या लक्षात येईल की खूप चांगली क्वालिटी आहे. आणि त्याची ही पॅन्ट आहे, ही बघा, ही पॅन्ट आहे, हे घालून खूप छान दिसतो.
ओके, ह्याला पण प्लाझोज पॅन्ट येणार आहे.
हो ठीक आहे. आणि ना हे बघा, हे दाखवते एकदाच, हे बघा.
सुरेख रंग आहे बघू शकतात.
हा, हे पण इकडे रिअल मिरर आहे लावलेलं आणि तशीच सेम पॅन्ट आहे आतमध्ये त्याची, टू पीस आहे हा. हा बघा, कलर पण बघा किती सुंदर आहे. त्याच्यानंतर दाखवतो, हा बघा, हा, हे बघा, हे पण कलमकारी, ह्याच्या खाली अशी प्लेन पॅन्ट आहे ही बघा. म्हणजे ही पॅन्ट तुम्ही आणखीन कशावरही वापरू शकता. त्याला इथे मिरर वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे. ही बघा, ही पॅन्ट आहे त्याची. आणि हे बघा, इथे हँड एम्ब्रॉयडरी आहे, मिरर वर्क केलेलं आहे आणि इथे प्लीट्स आहेत. अगदी खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे हा, घातला ते लक्षात येईल तुमच्या की किती एकदम कम्फर्टेबल.
बरोबर आहे.
ठीक आहे, हा पण खूप सुंदर आहे, हाही खूप छान आहे. त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला मी, हा बघा, हा पण कॉटन आहे आणि खूप छान आहे. पुढे पॅचवर्क आहे, ज्या कलरचा पॅचवर्क आहे त्या कलरची पॅन्ट आहे आतमध्ये. पॅन्ट दाखवते तुम्हाला मी. आणि ह्या सगळ्या डिझाईन मध्ये 3XL पर्यंत अवेलेबल आहे. ही बघा पॅन्ट, म्हणजे कुठेही असं आखूड पॅन्ट आहे असं बिलकुल नाहीये. बघा थाईज ना बघा, अख्खी पॅन्ट बघा, सगळ्या पॅन्ट कम्फर्टेबल एकदम आणि घातल्यावर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, आता तरीही दाखवताना मी एम साईज दाखवली तुम्हाला, एम साईजची, पण ह्याच्या सगळ्यात 3XL पर्यंत माझ्याकडे अवेलेबल आहे. 3XL चे काही दाखवते तुम्हाला मी पीसेस. ह्यातलं सेम मध्ये हा बघा 3XL, हा बघा
ही 3XL size आहे ना?
3XL आहे. दिसतो.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
याची प्राइस आहे 999, 2 पीस आहे हा.
ओके, हा 2 पीस सेट आहे.
हे टॉप आहे आणि त्याची पॅन्ट बघा, ही बघा, ही बघा, इथे बघा. त्याच्यानंतर हे आहे हे 1499, 1500ला. हे बघा, इकडे सगळे रिअल मिरर लावलेले आहेत आणि कापडाला तुम्ही समोरनं हात लावाल तर तुमच्या लक्षात येईल कसं कापड आहे. हे बघा, हे बघा, ए लाईन आहे आणि ठीक आहे. हा बघा, ही त्याची पॅन्ट आहे.
ही बघा, ही बघा केवढी कम्फर्टेबल पॅन्ट आहे त्याची. त्याच्यानंतर हे जे दाखवले ना, ह्याच्यात सुद्धा माझ्याकडे सगळे कलर आहेत. तिकडे दाखवलं ना तुम्हाला तो, त्याच्यामध्ये हे सगळे कलर आहेत. हा आहे, हा ब्ल्यू आहे, अजूनही आहेत माझ्याकडे कलर भरपूर. असा सगळा स्टॉक आहे. जसा मागच्या वेळी तुम्ही रिस्पॉन्स दिला तसाच ह्यावेळी पण रिस्पॉन्स द्या. आणि ह्यावेळी सगळं नवीन कलेक्शन आलेलं आहे जे अनकॉमन आहे, मुंबईत दिसत पण नाही असं कलेक्शन आहे. तुम्ही नक्की ह्याला प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. Thank you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आहे ना सखी क्रिएशन मध्ये तुम्हाला सर्व kurtis, one piece, three piece sets, त्याबरोबर कॉर्ड सेट्स दाखवलेले आहे. आणि अशी आशा आहे की तुम्हाला सर्व महिलांना हे आवडले असतील. आणि ह्यातलं कुठलाही स्टॉक मधलं तुम्हाला जर कुर्ती आवडली आहे किंवा थ्री पीस आवडले आहे तर फक्त एक स्क्रीनशॉट घ्या. ताईंचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तसं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि त्यांच्याकडनं हे मागवू शकता. तर खूप भन्नाट असं कलेक्शन ताई घेऊन आलेले आहे. गेल्या टायमाला सुद्धा तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला होता, तर अशी आशा आहे की या टायमाला सुद्धा त्याच्या दुप्पट रिस्पॉन्स द्याल आणि ताईला तुम्ही संपर्क करून इथे येऊन छान अशी खरेदी कराल. कारण आपण ताईकडे येतो आणि नेहमीच काहीतरी नवीन दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि ताई सुद्धा नेहमी ना वेगळं वेगळं कलेक्शन हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी घेऊन येत असतात. तर तुम्ही नक्की त्यांना संपर्क करा. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.